नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता मेथीच्या भाजीपासून एकदम नवीन असा नास्टा बनवणार आहे. तर मेथी धुवून घेतलेली आहे, बारीक कट करायचे. तर दोन कांदे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला मेथी बारीक कट करून घ्यायची. तर एकदम छान असे बारीक एकदम करायचे, त्यामुळं एकदम छान असा नास्टा तयार होणार आहे. तर भाजी कट करून झालेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि नंतर कांदे कट करून घ्यायचे. तर आता उभ्या आकारामध्ये कांदे बारीक कट करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर दोन कांदे लागणार आहेत या नाश्त्यासाठी. तर आता कांदा कट करून झाला तर या मेथीच्या भाजीमध्ये टाकून घ्यायचे. तर थोडीशी कोथिंबीर कट करून टाकायची याच्यामध्येच. तर ओवा टाकायचा अर्धा चमचा, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा, चिमूटभर खायचा सोडा, अद्रक लसूण पेस्ट आणि धने जिरे पावडर टाकायचे. चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे. तर मीठ टाकल्यावर एकदम ह्या भाजीला व कांद्याला पाणी सुटतं. तर थोडं थोडं पीठ टाकून याच्यामध्ये मिक्स करायचं. तर बेसन पीठ टाकलेलं आहे. तर आता तांदळाचं पीठ टाकायचे पोहेचे दोन चमचे. तर हे पण मिक्स करून घ्यायचे आणि चमच्याने थोडं थोडं पाणी टाकायचे. तर हे मिश्रण थोडंसं ओलं करायचे. तर आता हे मिक्स झालेलं आहे चांगलं, आता ओलं झालेलं आहे. तर आता हाताला थोडंसं पाणी लावून, हाताला तेल किंवा पाणी लावून अशा पद्धतीने जे गोलाकारामध्ये गोळे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तयार करायचे. याच पद्धतीने सर्व नाश्त्याचे प्रकार तयार करून घेतलेला आहे मी. तर आता तेलामध्ये तळून घ्यायचे. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि छान असं खरपूस तळून घ्यायचे. तर आता खालची बाजू तळत आल्यावर याला बाजू पलटायची. तर बघू शकता एकदम छान असं तळलेलं आहे. तर आता हे बाजूला काढून घ्यायचे. तर सॉससोबत किंवा असं पण खायला छान लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ.